देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टतर्फे जाहीर करण्यात येते आहे. येणाऱ्या 6 तारखेपासून म्हणजे 6 जुलै 2024पासनं आषाढ नवरात्र गुप्त नवरात्राची सुरुवात होते आहे. आषाढातलं हे नवरात्र गुप्त नवरात्र म्हणून साजरा केलं जातं आणि ह्या नवरात्राची अधिष्ठात्री देवता ह्या श्रीकुलामध्ये वाराही देवी आणि कालीकुलामध्ये छिन्नमस्ता देवी ह्या आहेत. वर्षातून दोनदा येणारी गुप्त नवरात्र ही दशमहाविद्यांच्या साधनेसाठी सर्वोत्तम काळ समजला जातो. ह्या नवरात्रामध्ये दशमहाविद्यांची उपासना केली जाते. दशमहाविद्यांची उपासना करण्यासाठी अतिशय अनुकूल असा हा काळ आहे. ह्या विशेष पर्वावरती देवराधा ट्रस्टचा बुधनी येथील जो आश्रम आहे त्या आश्रमामध्ये बगलामुखी देवीच्या मंत्रांचं विशेष अनुष्ठान आयोजित करण्यात आलं आहे. बगलामुखी देवता ही दशमहाविद्यांपैकी एक असून अतिशय प्रभावशाली अशी देवता आहे. ही नारायणी शक्ती असून ह्या देवतेची उपासना ही प्राधान्यानं शत्रुनाश करण्यासाठी, तांत्रिक बाधा दूर करण्यासाठी, कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, व्यापारवृद्धीसाठी प्राधान्याने केला जातो. बगलामुखी ही युद्धोत्सुक देवता असून शत्रुनाश फार पटकन घडवून आणते. अतिशय उग्रकोटीची ही देवता असली तरी तिच्या भक्तांसाठी मात्र ही शक्ती लक्ष्मी आणि समृद्धी प्रदान करणारी देवता आहे. परंतु बागलामुखीची साधना ही गुरु सान्निध्यामध्ये आणि गुरु आज्ञेनेच करणं आवश्यक आहे, कारण ही दशमहाविद्यांपैकी एक विद्या आहे आणि प्रचंड शक्तिशाली अशी विद्या आहे. ती सर्वसामान्य शक्ती नसून अनुभव फार पटकन देते. तो अनुभव ग्रहण करण्यासाठी आपली योग्यता असली पाहिजे. त्यामुळे गुरु आज्ञेने आणि गुरुच्या मार्गदर्शनाखालीच बगलामुखी देवतेची उपासना साधना केली जाते. देवराधा ट्रस्टतर्फे या आषाढ नवरात्रामध्ये बगलामुखी मंत्राचं विशेष हवन नवरात्राचे 9ही दिवस करण्यात येणार आहे. आपण ह्या अनुष्ठानामध्ये सहभागी होऊ शकता. या अनुष्ठानामध्ये सहभागी होण्याचं शुल्क नाममात्र असून एका दिवसाची दक्षिणा ही 2100 रुपये ठेवण्यात आलेली आहे. आपल्याला ह्या अनुष्ठानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपलं नाव, कुळ, गोत्र आणि ह्या अनुष्ठानामध्ये सहभागी होण्याचं आपलं प्रयोजन आपण आम्हाला कळवा. आपल्या नावाने रीतसर विद्वान ब्राह्मणांकडनं संकल्प करवून विद्वान ब्राह्मणांकडनंच ह्या बगलामुखी देवतेच्या मंत्राचं अनुष्ठान आपल्या नावे करवून घेण्यात येईल. बागलामुखीचे जे गणपती आहेत त्या हरिद्रा गणपतीची रीतसर पूजा करून प्रतिपदेच्या दिवशी ह्या अनुष्ठानाची सुरुवात करण्यात येईल. आपण प्रतिपदेपासून नवमीपर्यंत 9ही दिवस या अनुष्ठानामध्ये सहभागी होऊ शकता, परंतु एका दिवसाचे शुल्क हे रुपये 2100 आकारण्यात आलेलं आहे. ह्या शुल्कामध्ये साधन सामग्री जी हवनासाठी आवश्यक आहे ती सगळी देवराधा ट्रस्टतर्फेच आणण्यात येईल. आपल्याला फक्त आपलं नाव, पत्ता, गोत्र, कुळ गोत्र ह्याची माहिती द्यायची आहे आणि देवराधा ट्रस्टचे जे अधिकृत अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये दक्षिणा जमा करायची आहे. एका दिवसाची दक्षिणा ही 2100 रुपये आहे. आपल्याला जास्त दिवस हे अनुष्ठान करवून घ्यायचं असेल, सहभागी व्हायचं असेल तर प्रत्येक दिवसाची 2100 रुपये ह्याप्रमाणे आपल्याला तशी दक्षिणा आमच्या अकाउंटमध्ये जमा करावी लागेल. आमचे व्हॉट्सअप नंबर खाली दिलेले आहेत, त्या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. मर्यादित संख्येमध्येच लोकांना सहभागी करून घेण्यात येईल, त्यामुळे जो पहिल्यांदा संपर्क साधेल त्याच्यासाठी जागा रिझर्व्ह करण्यात येईल. आमच्या अधिकृत अकाउंटमध्ये पैसे जमा केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. आपली जागा ताबडतोब रिझर्व्ह करण्यात येईल. लवकरात लवकर संपर्क साधा, कारण जागा मर्यादित आहेत, ब्राह्मणांची संख्याही मर्यादित आहेत, त्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती आपलं रिझर्वेशन करण्यात येईल. या सुवर्णसंधीचा आपण फायदा उचलावा, कारण ह्या वर्षातनं एकदाच बगलामुखीचं अनुष्ठान देवराधा ट्रस्टतर्फे आयोजित करण्यात येतं. मग पुढच्या वर्षी हे अनुष्ठान आयोजित करण्यात येईल, तर आपण या सुवर्णसंधीचा अवश्य लाभ घ्यावा.